शिवाजी महाराज की जय! भवानी सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
भरत शेठ आगे बढ़ो!
आणि साहेब, आज 15 वर्षे झाले, आज 16 वर्षे, आज माझं वय 31 आहे आणि ज्या पक्षासाठी आम्ही झडत होतो त्या पक्षाचा विजयच कधी होणार नाही आणि ते काय आमचं काय भवितव्य ते घडू शकतच नाहीत, म्हणून आम्ही त्या पक्षात आम्ही कशाला राहायचं.
महाडमध्ये ठाकरे गटाला पुन्हा एकदा जोरदार धक्का. गार पाटले गावातील असंख्य उबाठाच्या कार्यकर्त्यांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. शिवसेना उपनेते तथा आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. 4 दिवसात 8 गावातील उबाठाच्या कार्यकर्त्यांनी सोडली जगताप कुटुंबियांची साथ. नागरिक जी जी कामं मागतायत ती ती कामं देतोय म्हणून नागरिकांचा पक्षात येण्याचा ओघ. आमदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. ज्या पक्षासाठी आम्ही 15 वर्ष झटत होतो त्या पक्षाचा विजय कधी होणार नाही, मग आम्ही त्या पक्षात राहून काय करणार? गारपाटले गावातील नागरिकांनी व्यक्त केली खंत. गणरायाचे आगमन होताच महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी मात्र या गणपतीमध्ये विरोधकांचं नामोहरण केलंय. गणपतीच्या 4 दिवसात मतदारसंघातील जवळपास 8 ते 9 गावांचा प्रवेश आपल्या पक्षात करून घेतला. यामध्ये काँग्रेस, उबाठा आणि शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा समावेश असला तरी देखील प्रामुख्याने या ठिकाणी या पक्षप्रवेशांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठ्या प्रमाणात खिंडार पडलाय. बहुतांशी गावातील कार्यकर्ते हे उबाठा आणि काँग्रेस पक्षाशी निगडीत असल्यानं याचा सरळ फटका हा ठाकरेंच्या शिवसेनेला बसणार आहे. आमदार भरतशेठ गोगावले यांचा पक्षप्रवेशाचा धडाका मात्र थांबता थांबत नाही. त्यामुळं तोंडावर आलेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विजयाचा महामेरू विरोधक थांबवू शकत नाही, तसं चित्र आता पाहायला मिळू लागलंय. काल रात्री 12च्या सुमारास डोंगर कपारीत वसलेल्या गारपाटले गावातील नागरिकांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी येऊन उबाठाला जय महाराष्ट्र करत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलं की भरतशेठ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचा असल्यानं मागेल ते काम मिळत आहे आणि त्यामुळं मतदारसंघातील नागरिक जी जी कामं मागतायत तिथे आम्ही त्यांना देत असल्यानं मतदारसंघातील नागरिकांचा शिवसेना पक्षात येण्याचा ओघ मोठ्या प्रमाणात वाढलाय आणि हा असाच ओघ निवडणुकीपर्यंत सुरू राहील असं देखील आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलंय. तर प्रवेशकर्त्यांनी एक मात्र ठाकरे गटावरती नाराजी व्यक्त केली आहे. ज्या पक्षाचा विजय होऊ शकत नाही त्या पक्षात आम्ही राहून तरी काय करणार अशी खंत उपस्थित करत गारपाटले गावातील चिंतामणी रामजी रिकामे, सदानंद रिकामे, प्रवीण रिकामे, कल्पेश रिकामे, मंगेश रिकामे, प्राजक्त रिकामे, शंकर पवार, तानाजी पवार, सूर्याजी पवार, अजय पवार, बळीराम धुमाळ, कृष्णा धुमाल, काशीराम धुमाल, अनिल धुमाल, आदेश धुमाल, सुरेश महाडिक, काशीनाथ महाडिक, समीर सुरेश महाडिक, सूरज धुमाल, अनिकेत धुमाल, तुषार तानाजी पवार, बबन रिकामे, गणपत रिकामे, मंगेश रिकामे, चिंतामणी रिकामे, नितेश रिकामे, सुवर्णा रिकामे, प्रिया रिकामे, सुप्रिया रिकामे, कल्पना पवार, वंदना धुमाल, सुरेखा सुरेश महाडिक, सोनाली सूर्याजी पवार, सोनाली कृष्णा धुमाल, शांता अनिल धुमाल, प्रमिला नारायण धुमाल, कमल प्रवीण रिकामे, शारदा दगडू धुमाल, समिता सुरेश महाडिक इत्यादी उबाटाच्या कार्यकर्त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना विधानसभा संघटक राजेश देशमुख, चेतन मोरे, युवासेना महाड तालुका प्रवक्ता परेश सोनावले, सुरेश तांदलेकर, निलेश गायकवाड, ज्ञानेश्वर पवार, विठ्ठल तांदलेकर, तुकाराम पवार, भिकू शिगवण, पांडुरंग तांदलेकर, गणपत तांदलेकर, प्रकाश शिरावळे इत्यादी उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज चौथा दिवस आहे, प्रवेश चालू आहे आणि हा जवळजवळ आठवा प्रवेश आहे. पहिल्या दिवशी जो आम्ही प्रवेश घेतला तो भिंताड बौद्धवाडीचा प्रवेश घेतला, त्यानंतर भेलोशी गावाचा प्रवेश घेतला, त्यानंतर नांदवी इथला प्रवेश घेतला, त्यानंतर लोहारमार सरपंच ते ग्रामपंचायत वाडकर बुवा, रघुनाथ बुवा त्यांचा प्रवेश घेतला. त्यानंतर आम्ही आज गांगवली कुंभारवाडा यांचा प्रवेश घेतला, घोटेवाडीचा प्रवेश घेतला, त्यानंतर आज कविलवालचा प्रवेश घेतला, त्यानंतर वडगावचा प्रवेश घेऊन आज आम्ही आपल्या गारपाटले इथला हा प्रवेश घेतला आहे. तर असे जवळजवळ 8 ते 9 गावांचे प्रवेश या 3 दिवसामध्ये आम्ही घेतलेले आहेत आणि भरघोस लोकांचा पाठिंबा, उत्साह या गणपतीरायाच्या आगमनानंतर जो सुरू झालेला आहे, त्यांना कळलेलं आहे की भरत शेठ आपले आमदार मुख्यमंत्र्यांच्या जवळ असल्यामुळे जे जे आम्ही लोकांनी कामं मागितली ती आम्ही देतो आहे आणि सगळ्या विकास कामावरती विश्वास ठेवून या मंडळींनी प्रवेश घेतलेला आहे. आणि बिचारे गेले अनेक वर्ष त्यांच्या रस्त्यापासून वंचित होते, अर्ध्यापर्यंत नेलेला आहे आणि तो पूर्ण करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. पाऊस उघडल्यानंतर, निवडणुका झाल्यानंतर आम्ही या रस्त्याला सुरुवात करू.
काय कारण आपण हा पक्षप्रवेश घेताय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात?
साहेब, आज आम्ही कित्येक वर्षे त्यांच्याबरोबर होतो आणि आज त्यांच्याकडून आम्हाला कुठला विकास काम किंवा आमच्या गावासाठी जे आम्हाला रोड वगैरे काही सुविधा आहेत ते भेटले नाहीत आणि आज भरतशेठ साहेबांच्या कामं स्वरूपात चांगली कामं होतात आणि म्हणून आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून आणि त्यांच्याकडे आज महाड तालुक्यामध्ये सर्वात जास्त तेच करत आहेत आणि म्हणून आज 15 वर्षानंतर आम्ही त्यांच्या विरोधात होतो आणि आज त्यांच्याकडे त्यांच्यावरती विश्वास ठेवून आमचं हे काम करत त्यासाठी आम्ही प्रवेश करतो साहेब.